अहिल्यानगरचे दुर्दैव, एकीकडे हिंदुत्वाची कास तर दुसरीकडे डोंगरगडमधील प्रभू श्रीरामांच्या निवासाच्या सीता मातेच्या न्हाणीच्या नशिबी वनवास, मोठी दुरावस्था. मंडळी, अहिल्यानगरला अनेक धार्मिक इतिहासाचा वारसा आहे. अहिल्यानगरमधील dongargan येथे प्रभू श्रीराम आणि सीता मातेचे वनवासाच्या काळात वास्तव्य होते. परंतु एकीकडे हिंदुत्वाची कास धरणाऱ्या अहिल्यानगरमध्येच प्रभू श्रीरामांच्या या धार्मिक स्थळाला वनवास आलाय. dongargan येथे डोंगरात श्री रामेश्वर देवस्थान आहे. dongargan येथे डोंगरात श्री रामेश्वर देवस्थान आहे. या ठिकाणी पौराणिक रामेश्वर मंदिर असून खाली दरीत सीतेची न्हाणी म्हणून स्थळ ओळखले. या ठिकाणी पौराणिक रामेश्वर मंदिर असून खाली दरीत सीतेची न्हाणी म्हणून स्थळ ओळखले जाते. मात्र सध्या या पर्यटन स्थळाची दुरावस्था झाली असून वन विभाग, रामेश्वर देवस्थान, जिल्हा परिषदेचे त्याकडे दुर्लक्ष झाल्याने हे स्थळ वनवासात गेले आहे. पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता वनवास काळात dongargan परिसरात आले होते. सीता मातेच्या आंघोळीसाठी पाण्याची व्यवस्था करण्यासाठी रामाने आपल्या बाणाने दगडावर प्रहार करून गरम पाण्याचा झरा निर्माण केला. या झऱ्याला सीतेची न्हाणी म्हणून ओळखले जाते. परंतु या वास्तूची दुरावस्था झाली असून त्या ठिकाणी जाण्यासाठी साधा रस्ता देखील नाही अशी स्थिती आहे. dongargan हे ठिकाण केवळ धार्मिकच नव्हे तर पर्यटन स्थळ म्हणून लोकप्रिय आहे. या परिसराचा वन विभाग, पर्यटन विभाग व स्थानिक प्रशासनाने योग्य विकास केल्यास धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून ते विकसित होऊ शकते. पण दुर्दैव.